आपण लोहशिंगवे गाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या गावामध्ये आलोय. तर काही सोशल मीडियावरनं माझे रिझल्ट बघून या ठिकाणी करण दराडे सर यांनी आपले सनेज ॲग्रोचे काही प्रोडक्ट वापरले होते. त्यांच्या कांद्याला प्रादुर्भाव होता, कांद्याला खूप मोठा व्हायरस होता आणि त्यांनी प्रोडक्ट वापरले आणि आज आपण प्रत्यक्ष त्यांच्या शेतात आलोय आणि सुपर रिझल्ट आलेला आहे. काय आलाय, काय समस्या होत्या, प्रत्यक्ष आपण शेतकऱ्यांना विचारू. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
करण शांताराम दराडे.
गाव?
लोहशिंगवे, तालुका नांदगाव.
बर, नेमकी काय समस्या होती तुमच्या कांद्याला?
या कांद्याची परिस्थिती मागच्या धोक्याच्या परिस्थितीमध्ये पूर्ण कांदे खाली जमिनीवर पडले होते.
बर.
त्याच्यावर बुरशी, कीटकनाशकचा मोकार प्रादुर्भाव होऊन कांद्याची परिस्थिती एकदम खालावली होती. नांगरणीची वेळ आली होती अक्षरशः. मी ट्रेसमध्ये गेलो, सोशल मीडियावर पाहता पाहता सरांचे व्हिडिओ पाहिले, त्याच्यावर सरांना कॉल केला, काही प्रोडक्ट मागवले सरांकडून. ते प्रोडक्टचे मला जबरदस्त रिझल्ट आले. त्याच्यामध्ये काही प्रोडक्ट होते सुपर स्ट्रायकर आणि सनशील्ड, सनबुस्ट, सन मॅजिक आणि स्टिकर, सनस्टिक.
आणि जमिनीतून पण काही प्रोडक्ट दिले होते आपण?
जमिनीतून बी सन सॉइल केअर आणि सनगार्ड दिले होते.
ओके. 2 दिवस आपण गुळात भिजवलं होतं आणि त्याच्यानंतर जमिनीत सोडलं.
हो.
काय वाटतं आज रिझल्ट?
एकदम खुश आहे.
किती दिवसापूर्वी वापरलं तुम्ही?
आता 8 ते 10 दिवस झाले.
8 ते 10 दिवसामध्ये आज कांद्याची पोझिशन बघू शकतात. हे जे पाता सरळ आहे, या पूर्ण झोपलेल्या होत्या.
हो, हे बघा ना, हे टंप बघा.
काय पोझिशन होती कांद्याची?
पूर्ण काहीच राहिलं नव्हते कांद्याची, वा पूर्ण म्हणजे पूर्ण अशी करपा, पूर्ण करपा होती त्याच्यावर.
बरं, यांच्यासोबत यांच्या बाजूचे शेतकरी आहे, आपण त्यांना विचारू. सर, तुम्ही यांच्या बांधाला तुमच्या मिरचीचा प्लॉट आहे आणि आता तुमच्या प्लॉटला पण आपण व्हायरस बघितला, तुम्ही पण यांचे कांदे बघितले, तर तुम्हाला यांच्या कांद्यामध्ये तुमचं नाव सांगा आणि यांच्या कांद्यात काय बदल झाला?
नमस्कार, माझं नाव अक्षय रोहिदास हेंबाडे. आमचा पण इथे शेजारी मिरचीचा प्लॉट आहे, पण एक 8 दिवसामध्ये यांच्या कांद्यात असा बदल झाला तर मग डायरेक्ट आम्ही त्यांना विचारलं तर त्यांनी सरांचं नाव सांगितलं. मग आज प्रत्यक्ष भेटलोय आम्ही त्यांच्या कांद्यामध्ये बराच म्हणजे डायरेक्ट रोटर मारायची वेळ आली होती त्यांच्यावर, पण आज डायरेक्ट शून्यातून म्हणजे 100% कांदे क्लिअर झाले, त्याच्यात काही शंकाच नाही. एक नंबर रिझल्ट भेटलाय.
मग मला सांगा करण सर, तुम्हाला वाटतंय का असे अनेक शेतकरी वर फवारण्या मारताय, प्रॉब्लेम त्यांच्या मुळामध्ये जमिनीत बुरशी वाढलेली आहे आणि केमिकल बुरशीनाशक वापरून वापरून जमिनीतले मित्रजीव संपले आणि म्हणून प्रॉब्लेम मुळात ते वर शेतकरी फवारण्या मारतात.
मुळातून 100%.
पण आज आपण पूर्णपणे जीवाणूवर काम करतोय, मायक्रो ऑर्गॅनिझमवर काम करतोय. आणि मित्रांनो, केमिकल बुरशीनाशक वापरून वापरून जमिनीचा पोत खराब झालाय, तर एकदा ट्राय करा. जर आपल्याकडे कांदा मिरची कोणतेही पीक असेल, कोणते आपण मातीवर काम करतोय, एकदा तुम्ही ट्राय करा. वाटलंच तर करण सरांच्या शेतात येऊन बघू शकतात. जबरदस्त रिझल्ट आहे. आज जिकडे तिकडे हिरवा हिरवागार दिसतंय, तर ही पोझिशन नव्हती. तर जर खरंच आपल्याला माती वाचली तर शेतकरी वाचणार आहे आणि म्हणून आपण मातीवर काम करतोय. तर 100% एकदा आपल्या छोट्या मोठ्या होऊ शकतात, अर्धा एकर 1 एकरला ट्राय करा, मातीवर प्रयोग करा, कारण की येणाऱ्या काळामध्ये 100% 3 वर्षात तुम्ही केमिकल मुक्त होऊ शकतात. Okay, so thank you, best of luck.